काय होय बापा हे, आता तर रोज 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 माई सासू हा हे शेण फेन फेकातच राहू देते. हा रोज मस्त येते ना उन्हात बसून जाते, हे शेण मेन तसंच्या तसंच राहू देते माझ्यासाठी. हा आता घरातले कामं करा आणि हे कामं करा आणि काय काय करावं. हा एकट्या बाईच्या एकट्या जीवाच्या मांगा तर कातावून गेल्यासारखी होऊन गेली आम्ही. हा सारे कामं मलाच करा लागून राहिले, घरातले कामं करा, बाहेरचे कामं करा, शेण मेन फेका, हा त्या बकऱ्या पा, बकऱ्या सोडा, बकऱ्या बांधा. काय होय बापा, हा किती कामं करायला लावते. एखादा काम तर करून घ्यावं आहे ना, का सारेचे सारे कामं सुईच्याच मागं पाहिजे. हप्त्याभरापासून पाहूनच राहिली आता मी. हा रोज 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 मलाच फेका लागून राहिलं शेण. घरातले कामं करा, भांडे भांडे घासघूस करून इकडे शेण फेकाले या, हा त्या बकऱ्या काढून बकऱ्या बांधा, चारा टाका, हा सारेचे सारे कामं मायाच मागं लावून ठेवले, आता मलाच करा लागून राहिले. हा एक डाव फेकलं शेण तर यायले तर सवयच पडून जाते, फेकते म्हणते आता सून. हा सून म्हणजे काय मशीन होय ना. हा तिला काय आराम पाहिजे. हा कामं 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 कामच करायला लावते. हा एखादा डाव केला काम तर बस लाडच लागून जाते यायचा तर. हो ना, तर आता बोलल्याशिवाय तर काही हेच नाही यायले. चांगलं बोलाच लागते तेव्हाच समजते. बोललं तर मग अजून म्हणते सुनते टराय म्हणते, मुजोऱ्या करते म्हणते. हो ना तर. मामीजी हे शेणगिन नाही फेकलं तुम्ही आज? हा शेणगिन फेकून द्या ना, माया मागं अजून बाकीचे कामं राहते ना. हा तिकडे अजून घरातले कामं आहे, यायचा डब्बा बनवायचा आहे, 9-9:30 वाजता कामाला जाते, त्याचा डब्बा बनवा लागेल ना. हा हे शेणगिन फेकून दिलं असतं तुम्ही. हा शेणगिन फेकून द्या, बकऱ्या तिकडे बाहेर बांधा आणि चारा टाकून द्या. हा इथंच पडली आहे चाऱ्याची फांदी, जाऊन लटकून द्या त्याच्या पुढं, खात राहते त्या. अव बाई आता हे आभाळ आभाळ आलं त्याच्यानं हातपाय गितपाय कंबर गिंबर लय दुखून राहिली. हा त्याच्यानं मी जराशी उन्हात बसली आहे. हा फेकून दे ना मग आजचे दिवस, आजचे दिवस फेकून दे, शेण फेकून दे आणि थोडासा चारा टाकून दे ना तिकडे बाहेर. हा थोडासा बकऱ्या बांधून चारा टाकून दे तिकडे बाहेर आणि सावलीत बांधून दे बकऱ्या, फेकून दे मग आजचे दिवस. हा एक तर ह्या आभाड आभाडाच्यानं पूर्ण हातपाय जकडल्यासारखे होऊन जाते, मला हातपाय दुखते. मामीजी मीच तर करून राहिली कामं हप्त्याभरापासून. हा हप्त्याभरापासून माझ्याच मागं आहे सगळेचे सगळे कामं. हा एक डाव फेकलं तर रोज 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 फेकाच लागते. हा आता घरातले कामं करू का हे बाहेरचे कामं करत राहू तुम्हीच सांगा बरं. हा तिकडे अजून घरातले कामं, एवढा मोठा स्वयंपाक, भांडे घासणं, हा एवढं मोठं घर झाडणं, हा अजून स्वयंपाक झाल्यावर स्वयंपाकाचे भांडे घासणं, मग एवढे मोठे कामं आहे, कपडे लत्ते धुणं आहे. हा मग आता तेच तर कामं भारी होते आणि त्याच्यातल्या अजून तुम्ही बाहेरचे कामं वाढवता. हा एवढे तर कामं करून घेत जा तुम्ही कमीत कमी. हा तेवढेच कामं केले तर तेवढंच हलकं होते माणसाले. अहो बाई आता रोज आता मीच तर फेकत असतो ते शेण मेन, बकऱ्या फकऱ्या, हा बकऱ्याला चारा आणणं, पाणी पाजणं, इकडे बांधणं तिकडे बांधणं, हा हे सगळे कामं मीच तर करतो. पण आता हे सध्या आता हे 2-3 दिवसापासून हे आभाळ येऊन राहिलं. हा त्याच्यानं कसं आहे, आभाळ आलं तर मग हातपाय अकडते आमचे, पूर्ण कंबर दुखायला लागते, पाठ दुखायला लागते, हातपाय जकडल्यासारखे वाटते. हा त्याच्यानं मग कसं आहे कामं करायची इच्छा नाही होत. तर सध्या करून घे ना आजचे दिवस. तुमचं तर मामीजी तसंच राहते. हा एखादा डाव केली आता झाडझूड, एखादा डाव शेण फेकपाक केलं तर तुम्ही तर रोजच लावता मग कामं मागं. हा ते कोंबड्याले दाणे टाका, हे टाका ते टाका, सारेचे सारे कामं मायाच मागं लावून ठेवता. फेकून दे ना बा बाई, फेकून दे ना आजचे दिवस, हात पाय लय दुखून राहिले बाई, फेकून दे मा, उद्यापासून मीच फेकन सारे कामं मीच करतो बाहेरचे उद्यापासून.
अमाय सपना, तू शेण फेकून राहिली का हो? कधीपासून झालं हो चालू ते शेण मेन फेकणं? पहिले तर शेणाचं इथं चीड येते तुले, हा हात नाही लावत होती तू शेणाले, ना आता कसे शेण फेकणं चालू आहे? पहिले तर बापा मी झाडझूड करो कोठ्यामध्ये, शेण मेन फेको, तेव्हा तर मला तर भली हसत होती, हा शेण फेकतं मग असं न तसं, हा पहिले कामं नाही केले ना आता शेण मेन फेकून राहिली असं न तसं, मला तर भली ताने मारत होती. आणि आता आता तर तू बी शेण मेन फेकून राहिली, मस्त झाडझूड करून राहिली, बकऱ्या वकऱ्या बांधतं, हा चारा वारा टाकतं, हा सारेच कामं करून राहिली तू, आणि मला म्हणत होती तेव्हा.
काय करता बा, करा लागते आता सासूच्या काळात, सासूच्या राजात सगळेच कामं करा लागते. जे कामं नाही केले आपण ते कामं करा लागते. हा आता एक दिवस केलं मी फक्त झाडझूड, शेणमेन फेकलं, तब्येत बरी नाही होती तर. हा तेव्हापासून लागला सगळ्याचा सगळा रोना माया मागं. हा आता तूच झाडझूड कर, तूच शेण फेक, हा तूच त्या बकऱ्या तिकडे बांध, हा त्या बकऱ्याला चारा टाक, बकऱ्याला पाणी पाज, हा दिवसभर बकऱ्याला पाय, अजून त्या कोंबड्याला चारा टाकणं, दाणे टाकणं, हे ते सारेचे सारे कामं आता मायाच मागं लावून दिले. हा आता एक काम नाही करत माझी सासू. पहिले ते काम कर, तेवढं काम करे, बकऱ्या वकऱ्या पाय, आता तर तेवढे काम नाही करत. सगळेचे सगळे कामं मायाच मागं लावून दिले. हा आणि एवढे सारे कामं करून अजून घरातले कामं राहते तुला मोठे. हा घरातले तर कामं माहीतच आहे तुला किती मोठे राहते तर. एवढं मोठं घर झाडझूड करा लागते, हा सारवा लागते, त्याच्यातल्या ते कपडे भांडे स्वयंपाक एवढा मोठा, आणि यायला टायमा टायमावर बनवून देणं किती हे लागते. हो ना, तर एवढं हे होऊन राहिलं, मी तर परेशान होऊन गेली बापा. कामच कामं कामच कामं कामच कामं करा लागून राहिले. हो ना, तर असं वाटते की काही आराम करायला भेटते ना काही नाही. हा हे कामं करू करू थकल्यासारखी होऊन गेली मी तर. हा पागल होऊन गेली कामं करू करू. पण यायले काही समजत नाही, सारेचे सारे कामं आपल्यालाच करायला लावते. हो ना, तर काय लोक आहे बापा. हो ना, तर समजत नाही ना काही नाही.
नाही तर काय हो प्रीती, हा ह्या सून सासवा तशाच राहते. हा ना, तर यायले तर किती कामं केले याच्या पुढं तरी यायले काही कदर नाही राहत. हा सारे एवढे कामं करून म्हणते सुना बेकारच आहे म्हणते. हा ना, तर किती काही कामं करावं तरी तसंच राहते यायचं. म्हणून यायच्या हातचे कामं हिसकाच नाही लागत. हा कोणत्या यानं काम घेतलं करायला तर काम करू द्या लागते यायले. त्याच्या पुढं पुढं झालं का मग बस मग करते म्हणते सून. हा सारेचे सारे कामं आपल्या डोक्यावर फेकून देते मग. हा म्हणून तर मला तर माहिती आहे असं होते म्हणून, म्हणून तर मी माझ्या घरी करतच नाही होत, करू देतो कामं.
अव आता म्या म्हटलं का बा आता त्या दिवशी माझ्या सासूची तब्येत खराब होती, तर म्हटलं चला बा आजचे दिवस करून घ्या कामं. हा त्या दिवशी मग घरातले एवढेचे एवढे कामं, हा इकडे बाहेरचे एवढेचे एवढे कामं, बाहेरचे कामं म्हणजे पूर्ण बकऱ्या फकऱ्याचे सारेचे सारे कामं मॅच केले बापा. हा मी म्हटलं चला आपण कदर केली, त्या दिवसपासून सगळे कामं आता मलाच करायला लागून राहिले. हा आज आता म्हटलं का बा फेकत नाही काय शेण फेन, बकऱ्या फकऱ्या बांधत नाही काय, तर हात पाय दुखून राहिले म्हणते. हा आता रोजचेच नाटकं चालू झाले.
काही कदर नाही करा लागत. हा जेवढी कदर केली तेवढे बेकारच आहे. हा तेवढ्या सुनी बेकारच राहते, सुनीची कोणी कदर नाही करत. हा म्हणून काही नाही, जसं काम भेटलं तसं करून घ्या. हा बाकी राहिलं ते राहू द्या लागते, काही एवढं डोक्यावर लोड नाही घ्या. हा नाही तर आपणच आपण पूर्ण दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामं करत राहा. हा आणि त्याच्यात आपल्याला चांगलं नाही म्हणत, कोणतं काम असं तसं झालं तर त्याच्यात आपल्यालाच बोलते. माझी सासू तशीच आहे. हा ना, तर म्हणून तर मी एवढं टेन्शनच नाही घेत, करशील तर कर, नाही राहत राहशील तर राह. हा असं काम आहे आपलं.
तसंच करा लागते आता. हो, आता मी तसंच करतो. हा आता मी तशीच करून राहिली, काही जास्त कामं नाही करत ना, फाईन फामं नाही करत. फालतू पुढं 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 झालं तर सारे कामं आपल्यालाच करायला लावते. हा किती कामं केले तरी काही नावच नाही. म्हणून आता मी काही तरतर होत नाही, करू देतो कामं. हो, जे कामं केले ते केले आणि राहिले ते राहिले. मी काही एवढं लोड घेत नाही, मस्त आराम करत राहतो. काय फालतू एवढं डोक्या मागं लोड घ्यायचं.
माऱ्याच्या तब्येता खराब झाल्या, ते हातपाय दाबून न्या, यायले दवाखान्यात न्या, हा यायले औषध पाणी द्या. मग एवढं सारं करून तर आपले काही कदरच नाही. हा आपली कधी काही तब्येत खराब झाली तर आपल्याला तर विचारतही नाही, उलट आपल्याला सारे कामं करावं लागते घरातले. हा एवढे घरातले कामं करावं, आराम करायला तर भेटत नाही तापा जरा ते. हा अशा राहते सासवा.
नाही तर काय हो, माया सासूचे तर लय नखरेच आहे. हा त्याला असं खायला नाही पाहिजे, तसं खायला नाही पाहिजे. हा डाळ चांगली पकली पाहिजे भाजीतली. हा पोळ्या चांगल्या पाहिजे, सगळ्या इकडून पकल्या पाहिजे, काठा कोरानं पकून पाहिजे. हा कुणीकडे जाड्या कुणीकडे पकड्या पतल्या, तेवढ्या तर तशा चालतच नाही. हा खावाचे तर भल्ले नाटकं आहे त्याच्यातल्या त्यात. हा गरमी होते तर कूलर घेऊन पाहिजे, कूलर घेऊन दिला बापा. हा आणि कामं करायला बम जीवावर येते. हा एक काम नाही करत घराचं, सारेचे सारे कामं आपल्याला करावं लागते. मग कायच्या कामाच्या हो अशा.
जाऊ दे, काही लोड नको घेऊ एवढा. हा तशाच राहिले त्या. मी काय म्हणतो, मी हे म्हणतो की तुले का आज कंट्रोलले जावं लागते ना आपल्याला, तर चालत नाही का मग कंट्रोलले?
अहो हो माहीत आहे, मी फोनच लावणार होतो, तू लावणार होती तुला. हा कंट्रोलला जावं लागते ना आपल्याला, तर चाललं जाऊ ना 11 11:30 11:30 वाजता. हा ॲटो गिटो तर सांगितलाच असेल ना आपल्या गावातल्या बाया ना. हा एका ना चाललं जाऊ, ॲटोतनं घेऊन येऊ कंट्रोल.
ॲटो आहे ना, ॲटो सांगितलं आहे. 50 रुपये तिकीट घेते तो येणं जाणं. हा ना घरपोच आपल्याला कंट्रोल आणून देते. तर जाऊ मग 11 11:30 वाजता निघू इथून कंट्रोल आणाले. हा मी येऊन जाऊ कंट्रोल आणून. मग अजून तिकडून आल्यावर आपल्याला काळ्या फाळ्या आणायला जावं लागेल ना. हा पावसाळ्याच्या काळ्या वाळ्या आतापासूनच जमा करून ठेवावं लागेल आपल्याला. हा तर येऊन जाऊ म्हणतो, जाऊ लवकर नाही येऊन जाऊ काळ्या वाळ्या घेऊन.
ठीक आहे ना, तर त्या पारगीनं जाऊ मस्त मग काळ्या वाळ्या आले. हा आपलं कंट्रोल वंट्रोल आणून होते आणि त्या पारगीनं तशी फुरसतच राहते, तर मस्त थंड्या पारगात जाऊ मस्त काळ्या वाळ्या काय आहे ते घेऊन येऊ उन्हाळ भरायच्या. हा तसे आपल्याला बंडी दोन बंडी काळ्या जमा करून ठेवा लागेल ना. पावसाळ्यात कुठं भेटते मग आपल्याला काळ्या? हा पावसाळ्यात तवाखे होते मग आपले तर.
बरं बरं ठीक आहे, मग मी फोनच लावून तुले, ऑटोवाला आला म्हणजे येऊन जातो मग तिकडे बस स्टँडवर.
ठीक आहे, लावजो फोन लावजो मला तसा 5-10 मिनिटा पहिले. हा तोपर्यंत माझे कामं वामं उरकून घेतो, मग फुरसत आहे, मग चाललो जाऊ लेकाले मस्त.
बरं बरं ठीक आहे ना, आवाजच देतो मग तुले.